आपके फेस्टिव सीजन को और स्पेशल बनाने हम लाए हैं धमाकेदार डील्स महालक्ष्मी सेल्स शिवाजी चौक, जहां आपको मिलेंगे laptops and gadgets, refrigerators, single door and double door, washing machines, semi and fully automatic, batteries and inverters, water purifiers, आटा चक्की, air conditioners, air coolers, L E D televisions, deep freezers, V G coolers and rates सारे ऑनलाइन से भी सस्ते. Check prices with us before buying online. Mahalakshmi Sales, Shivaji Chowk, Ulhasnagar three. All types of E M I options available. आज ही आइए और कंज्यूमर अप्लायंस ले जाइए इजी ई एम आई पर.
विनया असोसिएटचे प्रवीण राणे दिग्दर्शित, सहदिग्दर्शक मिलिंद सुर्वे आणि विशेष सहकार्य गणेश तळेकर यांच्या सौजन्याने मात्र फक्त लहान मुलामुलींसाठी पंचेचाळीस महिला कलाकारांनी शिवप्रताप हे ऐतिहासिक महानाटक अत्रे रंगमंदिर येथे साकारलंय. बालगोपाळांसाठी आपल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास प्रत्यक्षात शिवप्रताप हे नाटक रंगमंचावर तब्बल पंचेचाळीस महिला ज्या गृहिणी आहेत त्यांनी कल्याण येथील आचार्य अत्रे नाट्यमंदिर येथे सादर करून बालगोपाल आणि पालक यांची मनं तर जिंकलीच, त्याबरोबरच त्यांच्यामध्ये एक स्फुरण व चैतन्य निर्माण केलं. अतिशय उत्स्फूर्त तसेच प्रचंड टाळ्यांच्या गडगडाटात प्रतिसाद या मुलांनी दिला. खास वैशिष्ट्य म्हणजे एल ई डी स्क्रीनमुळे प्रसंग प्रत्यक्ष ठिकाणी घडत असल्याचा फील येत होता. कल्याण डोंबिवली महानगरातील खास बालकलाकार, विद्यार्थी, शिक्षक, पालक, बालसंस्था यांच्यासाठी ही एक पर्वणीच होती. आपण आपल्या भागात असे महानाट्य शिवप्रताप लावावे असं आवाहन निर्माता दिग्दर्शक प्रवीण राणे, श्रुती परब यांनी केलं व हा प्रयोग यशस्वी होण्यासाठी शिवाजी शिंदे, सतीश देसाई, सुरेखा गावंडे, ललिता मोरे, महेश कापडोस्कर, बाबू राणे यांनी खूप मदत केली. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.